हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? श्री स्वामी समर्थ. तर स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग करण्याचं कारण म्हणजे तुम्हाला माहितीच आहे की काल मी डीमार्टला जाणार असं सांगून म्हणजे मला जायचं झालं नाही, बनलं नाही, का काही कामामुळे राहून गेलं. तर आज डीमार्टचा पहिला बाजार घेऊया म्हणलं आणि आज पण काही स्वयंपाक वगैरे नव्हता, त्यामुळे सकाळचा ब्लॉग काही घेतलाच नाही आहे. डायरेक्ट जाताना दुपारपासूनच घेते, कारण की आज आहे उपवास, त्यामुळे म्हणलं आज बाजार पण करून घेऊया आणि आज तर गेलंच पाहिजे काय पण करून. तर चला आता मी निघतच आहे, तर चला जाऊया. चला आम्ही चाललो.
आम्ही चाललो.
मैं चली मैं चली देखो प्यार की. तू का हळू काल घसरलेस का नाही तिथून? हळूहळू चाल. मग आमच्यासोबत येणार होती आरती आणि सिद्धी. सिद्धी माझ्या मामाची मुलगी आहे. मग ह्या दोघींना पण घेतला आम्ही आणि आता निघालो डीमार्टला. माझं खरं तोंडावर पण तेच आहे आणि मागं पण तेच आहे.
सगळे अनसबस्क्राईब अनसबस्क्राईब.
ऐ, मी मागं कोणालाच काय बोलत नाही. नवीन मोबाईलचं उघडलं वाटतं.
आरती काय विषय?
तर आत्ता पण आम्ही आलोय मम्मीच्या घरी. काल पण आलेलो, आता इथं खिचडी खाणार आणि आज नक्की जाणार खरं डीमार्टला.
खिचडीवर पुढे की.
खिचडी खाऊन झाली आमची आणि त्यानंतर परत कालच्यासारखा पाऊस पडत होता. तसं तर मोठ्याच गाडीतून जायचं होतं, पण नंतर आणि थोडा वेळ थांबून जाऊया म्हणलं, पण तेवढ्यात मेडिकलमधून फोन आला आणि आम्हाला परत घरी जावं लागलं. मग काय, निघालो आम्ही घरी परत. काय मुहूर्तच लागत नाही सामान आणायला आणि त्या डीमार्टमध्ये जायला. पण कस्टमर पण तर महत्त्वाचं आहे ना, त्या मेडिकल तर खोलायलाच पाहिजे, जास्त वेळ बंद ठेवून नाही चालत. आणि काल आम्ही सामान न घेताच परत आलेलो, त्यामुळे आज म्हटलं सकाळी सकाळी पहिला आवरून डीमार्टलाच जावं, मग बाकीचं काय असेल ते नंतर, कारण परत आणि मेडिकलला पण जावं लागतं. आणि मला माहिती आहे मेडिकलसाठी घाई ही होणारच होती, पण तरी म्हटलं पटपट आवरावं आणि पहिला डीमार्टला जाऊन यावं, मग बाकी काय असेल ते सगळं. कारण दोन दिवस तसंच मी परत यायला लागले तिथं जाऊन, नुसता टाइमपास सुरू होता. हां, फायनली आम्ही डीमार्टला आलो आज, <laughs> नाहीतर असंच जात होतो.
ॲक्च्युली मम्मीला पण सामान घ्यायचं होतं डीमार्टमधून थोडंसं, त्यामुळं मम्मी मम्मीलाच आम्ही बाहेरच बोलवून घेतलं पहिला, कारण की जर आत मम्मीच्या घरामध्ये जर गेलो असतं तर आज आणि कॅन्सल झालं असतं, या भीतीने मम्मीलाच बाहेर बोलवून घेतलं. हां, सो आज मी भांडे घासायचं साबण नाही घेत आहे, म्हटलं विम लिक्विड घ्यावं, कारण की बऱ्याचदा माझ्या हातून ना भांड्यांना साबण राहतो आहे, म्हटलं लिक्विड यूज करून बघावं. मला हे दोन फ्लॉवर पॉट खूप आवडले, त्यामुळे मी पण तरी पण मी कन्फ्यूज होते की मी नेमका कोणता घ्यावा. मग तेच मी आरतीला विचारत होते की मी कोणता घेऊ, हा वाला की हा वाला. परत मीच डिसाईड केलं की तो रेड फ्लॉवरवालाच घ्यावा, तो छान वाटतो आहे, मग तो मी घेतला. खालचं सर्व ग्रोसरी वगैरे घेऊन झालेले, मग आम्ही गेलो वरच्या फ्लोअरला. <laughs> माझं जास्त काम तिथेच असतं, त्यामुळे आम्ही वरती पहिला गेलो. म्हणलं आता वरती काय काय आवडते पहिला बघू, आणि ऑलरेडी खूप वेळ झालेला, पण आम्ही फास्ट फास्ट घेतलं, खाली जास्त वेळ नाही घालवला. मग आम्ही गेलो वरच्या फ्लोअरला. चला वरती काय काय बघूया पहिला नवीन. वरती आल्या आल्याच आम्हाला काय दिसलं बघा, आता गणपती येत आहेत ना, तर सगळ्यांची पूजेची तयारी सुरू आहे. आणि मम्मीला पण इथून बरंच काहीसं घ्यायचं होतं, त्यामुळे समई वगैरे ती पण बघत होती. म्हणलं हे पहिला खरेदी करूया. वरती पूजेचं वगैरे सामान घेतलं, तेवढ्यात फोन आला मेडिकलमधून, परत घरी नि लगेच निघावं लागला. म्हणलं पण आज सामान तरी घेतलेलं ॲटलिस्ट पाहिजे ते तरी. मला घरी सोडून एजे मेडिकलला गेला आणि आम्ही आरतीच्या इथे थांबलो. मग मग चहा वगैरे पिऊन आराम करून नंतर बिग बॉस बघायला लागलो आम्ही सगळे. खरं आजचा दिवस बऱ्यापैकी गेला. तर फायनली मी आज डीमार्टला जाऊन आले, ह्याचाच आनंद मला फार होता. हा वरचं काही घेऊ नाही शकले मी, म्हणजे वरच्या फ्लोअरला जिथं मी जास्त शॉपिंग करते, मला परत यावं लागलं, कारण की मेडिकलमध्ये आज देखील कस्टमरचे फोन येत होते आणि वेळ अजिबात नव्हता. एकतर लेट निघायचं कारण आणि परत उशीर होतो, त्यामुळे मग लगेच परत घरी आलो आम्ही. तर आज मी खूप थकलेले, सो आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. मला खूप झोप येते आज. चला तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. सगळ्यांनी आपली काळजी घ्या. बाय बाय, गुड नाईट. आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.